सर्व अंगणवाडी सेविका त्यांना माझा नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो या संदर्भातला आहे की बऱ्याच ताईंच्या माझ्याकडे कमेंट्स येत आहेत की त्यांचं जे ॲप आहे ते ओपन होत नाही आहे. तर त्या संदर्भातला हा व्हिडिओ राहणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिलं म्हणजे ज्या ताईंचं ॲप उघडायला पाठीमागं जे पाठीमागील अपडेट होतं 1.1.2 याच्यानुसार सर्वांनाच ॲप उघडण्यासाठी अडचण येत होती. ती म्हणजे आपल्याला काय होत होतं, जेव्हा आपण OTPसाठी ट्राय करत होतो तेव्हा आपल्याला 10 मिनटं थांबा अशी सूचना येत होती आणि लॉग इन होत नव्हतं. परंतु इतर ज्या शासकीय साईट आहेत त्याप्रमाणेच या योजनेचे देखील ॲप जे आहे ते सकाळी लवकर आणि संध्याकाळी एक 7-8च्या दरम्यान किंवा 6-7च्या दरम्यान व्यवस्थित लॉग इन होत होतं. परंतु इतर वेळेस मात्र आपल्याला 10 मिनटं थांबण्यासाठी वेळ येत होता आणि लॉग इन करायला अडचण येत होती. परंतु आजचं जे अपडेट आहे 1.1.3 याच्यानुसार ती अडचण दूर झालेली आहे आणि आपण सहजासहजी लॉग इन करू शकत आहोत. त्यानंतर काही ताईंचं जर लॉग इन होत नसेल तर तुम्ही तुमच्या ॲपचं जे व्हर्जन आहे ते एकदा चेक करा. त्याच्यामध्ये तुमचं जे ॲप आहे त्या ॲपच्या खाली व्हर्जनमध्ये 1.1.3 असं दिसत आहे का ते पहा. आणि जर तुमचं ॲप अपडेट नसेल तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचं ॲप अपडेट करून घ्या. ॲप कशा प्रकारे अपडेट करायचं याचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. तर ॲप आपण जवळजवळ तीन किंवा 4 प्रकारे अपडेट करू शकतो. त्याप्रमाणे तुम्ही तुमचं ॲप अपडेट करून घ्या. आणि जर तुम्हाला ते शक्यच होत नसेल अपडेट करणं तर एक करू शकता तुम्ही, तुमचं जे ॲप आहे ते अनइन्स्टॉल करा आणि त्यानंतर जी आपली वेबसाईट आहे वेबसाईटवरती त्या सिम्बॉलवरती जाऊन तुम्ही या प्रकारचं सिम्बॉल जिथं दिसत आहे वेबसाईटच्या पहिल्या पेजवरती लॉग इन करायचं. तिथं सुरुवातीला ज्याप्रमाणे तुम्ही ॲप इन्स्टॉल केलं होतं त्याप्रमाणे ॲप इन्स्टॉल करून घ्या, म्हणजे तुमचं चालू व्हर्जन पण इन्स्टॉल होईल, म्हणजे अपडेट करायची पण आवश्यकता लागणार नाही. आणि तुमच्या जे सुरुवातीचं ॲप होतं ते जर व्यवस्थित चालत नसेल तर तुमचं ते नवीन इन्स्टॉल केलेलं व्हर्जन देखील व्यवस्थित चालेल. आणि हे सर्व प्रयत्न केल्यानंतरही देखील तुमचं ॲप ओपन होत नसेल तर तुम्ही काय करू शकता जेणेकरून तुमचं ॲप हे ओपन होईल. तर याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, लॉग इन करत असताना जो तुमच्यासमोर एक तुम्हाला युजर ID आणि पासवर्ड, लॉग इन ID आणि पासवर्ड दिलेला आहे. तर युजरमध्ये काय आहे तर वरच्या याच्यामध्ये तुमचा अंगणवाडीचा कोड आहे आणि पासवर्डमध्ये जे काय तुम्ही नव्याने सुरुवातीला क्रिएट केलेला पासवर्ड आहे तो पासवर्ड आहे. तर लॉग इन करत असताना तुम्ही काय करायचं आहे, तुमचा जो सुरुवातीचा पासवर्ड आहे त्याला फॉरगेट करायचा आहे. परंतु हे काम तुम्ही स्वतः नाही करू शकत, तुम्ही तुमच्या पर्यवेक्षिका मॅडम म्हणजेच सुपरवायझर मॅडमकडून तुमचा जो पासवर्ड आहे तो फॉरगेट करा आणि नवीन पासवर्ड क्रिएट करा.
जेव्हा तुम्ही नवीन पासवर्ड क्रिएट कराल तेव्हा नक्की तुमचं जे लॉग इन आहे ते नक्की होईल. आणि जर त्यावेळेस देखील तुमचं लॉग इन झालं नाही तरी आणखीन एकदा तुम्ही तुमचा पासवर्ड नव्याने तुमच्या पर्यवेक्षिका मॅडमकडून तुमचा फॉरगेट पासवर्ड करून नव्याने पासवर्ड नवीन तयार करा आणि त्यानंतर तुम्ही तुमचं लॉग इन करा, तेव्हा मात्र निश्चितच तुमचं लॉग इन होणार आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला कोणत्या गोष्टी मी यापैकी कोणताही एक तुमचा प्रॉब्लेम असेल तरी या सांगितलेल्या सर्व मुद्द्यामधून तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल आणि तुमचं लॉग इन व्यवस्थित होईल. तर सर्व सुरुवातीला महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या ॲपचं जे व्हर्जिन आहे ते चेक करायचं आहे. ॲपचं व्हर्जिन आहे 1.1.3, तर हे व्हर्जिन आहे का ते चेक करायचं आहे. आणि व्हर्जिन जर तेच असेल तरी देखील ॲप ओपन व्हायला प्रॉब्लेम येत असेल तर एकदा तुम्ही अनइन्स्टॉल करून पहा तुमचा जे हे ॲप आहे ते आणि नव्याने इन्स्टॉल करून पहा, तरी देखील तुमचं लॉग इन होत नसेल तरी मात्र तुम्हाला काय करावं लागणार आहे, फॉरगेट पासवर्ड करावा लागणार आहे. नवीन पासवर्ड तुम्ही तुमच्या पर्यवेक्षिका मॅडमकडून क्रिएट करून घेऊ शकता आणि जेव्हा तुम्ही नवीन पासवर्ड तयार कराल तेव्हा मात्र नक्कीच तुमचं लॉग इन होणार आहे. तर मला वाटतं की या सांगितलेल्या उपायामधून तुमचं ॲपचं लॉग इन नक्कीच होईल. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ हेल्पफुल वाटला किंवा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि आणखीन काय तुमच्या अडचणी किंवा तुम्हाला जे काय वाटणारे प्रॉब्लेम आहेत ते माझ्या कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता. मला जर त्या विषयातली माहिती असेल तर मी नक्कीच तुमच्यासाठी पुढील व्हिडिओ घेऊन येईन त्या विषयावरती. धन्यवाद.